नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. दिलसे क्रिकेट, दिलसे क्रिकेट म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. तर क्रिकेट जगतामधून आताची सर्वात मोठी खबर ही येत आहे मित्रांनो, की जे स्टार प्लेयर आहेत, नंबर 1 रँकिंगचे प्लेयर आहेत, त्यांनी डोमेस्टिक क्रिकेट म्हणजेच रणजी क्रिकेट खेळणं आवश्यक प्रतिबंधात्मक करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, BCCIने आणखी एका गोष्टीचा खुलासा केलेला आहे आणि तो म्हणजे जे स्टार प्लेयर आहेत किंवा जे नंबर 1 रँकचे प्लेयर आहेत, ते जेव्हा रिलॅक्स असतात, ज्यावेळेस मॅच नसते, तेव्हा त्यांनी डोमेस्टिक क्रिकेट म्हणजेच घरेलू क्रिकेट, रणजी क्रिकेट खेळणं आवश्यक आहे. काही दिवसांपूर्वी एक किस्सा घडला मित्रांनो. टीम इंडियाचा स्टार फलंदाज ईशान किशन याने रणजी क्रिकेट खेळण्यास मनाई व्यक्त केली होती. तर त्या ठिकाणी ईशान किशनचं म्हणणं पहिल्यांदा आपण ऐकून घेऊ. त्याला असं म्हणायचं होतं की मी वन डे क्रिकेटमध्ये वर्ल्ड रेकॉर्डच्या नजदीक गेलो होतो, म्हणजे जवळ गेलो होतो. 224 धावांची घणाघाती खेळी त्याने केलेली आहे. म्हणजे वन डे क्रिकेटमध्ये द्विशतक करणारा तो काही सिलेक्टेड फलंदाज आहेत त्यापैकी एक आहे. तसेच IPLमध्ये तो खूप मोठ्या किमतीला विकला जातो, त्याची बेस्ट प्राईसही जास्त असते आणि त्याला मोठी किंमत प्रत्येक वेळेस मिळते. तर या कारणांमुळं मी रणजी क्रिकेट खेळू शकत नाही, कारण मी एक टॉप खेळाडू आहे, असं ईशान किशनचं म्हणणं होतं. तर या गोष्टीला 2 ते 3 वर्ष उलटून गेले मित्रांनो, अजूनही BCCI Ishan किशनला इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये परवानगी देत नाही इंटरनॅशनल क्रिकेट खेळण्यासाठी. आणि हा खूप मोठा धडा आहे बाकीच्या प्लेयर्ससाठी. यामध्ये जर नैतिकतेचा विचार केला गेला तर हे रणजी क्रिकेटच आहे मित्रांनो, ज्या क्रिकेटने तुम्हाला नॅशनल पातळीवरती ओळख निर्माण करून दिली आणि ज्या गोष्टीने तुम्हाला मोठं होण्यासाठी ओळख करून निर्माण करून दिलेली असते, त्याच गोष्टींना विसरणं हे साफ चुकीचं आहे. BCCIच्या या म्हणण्याशी प्रत्येकजण म्हणजे प्रत्येकजणाला हे म्हणणे मान्य असेल BCCIचं. जगातील सर्वात श्रीमंत खेळाडू, विश्वविक्रमवीर, मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर जर रणजी क्रिकेट खेळत असेल तर त्याच्यासमोर विराट कोहली, रोहित शर्मा, ईशान किशन हे किती उंचीवरती आहेत मित्रांनो? हे आसपासही नाहीत सचिन तेंडुलकरच्या. जर सचिन तेंडुलकर रणजी क्रिकेट खेळू शकतो तर यांना काहीच हरकत नाही रणजी क्रिकेट खेळण्यासाठी. टीम इंडियाचे महान क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांनी तर डायरेक्टली असं म्हणलेलं आहे की येणाऱ्या आता 24 जानेवारीपासून रणजी क्रिकेटचा हंगाम सुरू होत आहे. आता त्यांनी सरळ सरळ गौतम गंभीर कोच यांना सांगितलेलं आहे की तुमच्या हातामध्ये खूप काही आहे, तुम्ही या प्लेयर्सना स्ट्रिक्ट करू शकता. जर मी तुमच्या ठिकाणी असलो असतो तर या खेळाडूंवरती डायरेक्टली बॅन घातलं असतं, अशा शब्दात खडं सुनावलेलं आहे सुनील गावस्कर यांनी.
पण या बाबतीमध्ये ही गोष्टी नमूद करणं आवश्यक आहे मित्रांनो, की विराट कोहली आणि रोहित शर्मा हे मॅच्युअर क्रिकेटपटू आहेत. त्यांनी अधिकृतरित्या असं अजिबात म्हटलेलं नाही की आम्ही रणजी खेळणार नाही म्हणून. आणि माझं असं मत आहे की ते असं करणारही नाहीत. ते आत्तापर्यंतची त्यांची कामगिरी पाहता, हां, सध्या ते फ्लॉप असतील, त्यांची कामगिरी फ्लॉप आहे, पण म्हणून ते काही त्यांची नैतिकता विसरणार नाहीत असा मला पूर्ण विश्वास आहे. तर या प्रकरणावरती खेळाडूंच्या, रणजी क्रिकेट न खेळण्याच्या स्टार खेळाडूंच्या म्हणण्यावरती तुमचं मत काय आहे मित्रांनो, किंवा ईशान किशनच्या त्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि याच विषयी भारताचे महान फलंदाज श्री सुनील गावस्कर यांनी काय म्हटले आहेत या व्हिडिओमध्ये पहा मित्रांनो.
देखते हैं, 23 जनवरी, आज तारीख है 5 जनवरी, 23 जनवरी को अगला अगला राउंड है रणजी ट्रॉफी का. हम देखते हैं कि कितने लोग खेलते हैं, कितने लोग अवेलेबल है, हम देखते हैं और उसी से आपको पता चलेगा. उसके लिए कोई एक्सक्यूज नहीं होना चाहिए कि हम नहीं खेल पा रहे, ये है, वो है, कोई एक्सक्यूज नहीं. अगर आपके पास आप नहीं खेलते वो मैचेस, हाँ, तो मैं कहता हूँ कि गौतम गंभीर को वो निर्णय लेना होगा, भाई, आपके पास वो कमिटमेंट नहीं, हमें चाहिए कमिटमेंट. आप नहीं खेल रहे, ठीक है, आप अपना अपना आपको जो भी करना है वो करिए, पर आप भारतीय क्रिकेट के लिए, भारतीय टेस्ट टीम के लिए आप वापसी नहीं कर सकते.